प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र ज्यांनी आंदोलनात भाग घेतला त्यांना या संदर्भामध्ये जाब विचारण्याचा अधिकार आहे. पण ज्यांनी दिबा पाटील साहेबांचं नावही घेतलं नव्हतं, कावीळ होती त्यावेळेला साहेबांच्या नावाची, आणि उलट सन्मान्य हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव दिलं जावं याच्या पुढे ते शब्दही काढत नव्हते, त्यांना तर आम्हाला कुठलाही प्रश्न विचारण्याचा अधिकारच नाही.
असे आमदार प्रशांत ठाकूर यांनी का म्हटले असेल? चला त्या काळात नेमके काय घडले होते ते पाहूया. विमानतळाचे काम अंतिम टप्प्यात आले होते. प्रकल्पग्रस्तांच्या मनात एकच भावना होती, हा विमानतळ आमचा अभिमान आहे, या विमानतळाला नाव आमच्या दिबांचेच, ही मागणी जोर धरू लागली होती. या लढ्याला यश मिळवून देण्यासाठी लोकनेते दिबा पाटील नामकरण संघर्ष कृती समितीची स्थापना करण्यात आली. रायगड, ठाणे, पालघर जिल्ह्यांचे ज्येष्ठ तरुण नेत्यांसह भूमिपुत्र या समितीमध्ये सहभागी झाले. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, ज्येष्ठ नेते दशरथदादा पाटील, महाराष्ट्राचे वनमंत्री गणेश नाईक, माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांसारखे ज्येष्ठ नेतृत्वाने झोकून देऊन काम करण्याचा निश्चय केला. त्यांच्यासोबत पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, डोंबिवलीचे माजी आमदार गणपत गायकवाड, बेलापूरच्या आमदार मंदाताई म्हात्रे आणि लाखोंच्या संख्येने भूमिपुत्र मैदानात उतरले. परंतु याचवेळी शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना आणि महाविकास आघाडीचे नेते मात्र थेट विरोधात उभे राहिले. त्यांचा आग्रह हा विमानतळाला दिबांचं नाव नव्हे तर बाळासाहेब ठाकरे यांच्याच नावाला होता, तसं त्यांनी पत्रकार परिषदेत घेऊन सांगितले. ही पत्रकार परिषद झाल्यानंतर प्रकल्पग्रस्तांची तळपायाची आग मस्तकात गेली. प्रत्येक गावातून तरुण, ज्येष्ठ आणि महिला पेटून उठल्या आणि त्या लढ्यात मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. आपल्यासाठी लढणाऱ्या नेत्याला दिबासाहेबांच्या नावाला स्थानिक नेत्यांकडून होणारा विरोध त्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहिला होता. संघर्षातून नाही तर समंजस भूमिकेतून कुठल्याही पद्धतीने दिबांचंच नाव विमानतळाला लागलंच पाहिजे यासाठी कृती समितीचे नेते कसोशीने प्रयत्न करत होते. दरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे आपल्या हट्टावर ठाम होते. भूमिपुत्रांच्या भावनेवर पाय ठेवत आंदोलनकर्त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सह्याद्री अतिथीगृहातील बैठकीत दिसून आला. याच बैठकीत एक धक्कादायक प्रसंग घडला. ज्यांनी शेतकरी कामगारांच्या नावाने आयुष्यभर राजकारण केले त्या शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार बाळाराम पाटील यांनी विमानतळाला नको, एखाद्या टर्मिनलला दिबांचं नाव द्या असा प्रस्ताव ठेवला. या वक्तव्याने आंदोलनाचे नेतृत्व करणाऱ्या नेत्यांचा संताप अनावर झाला. आमदार महेश बालदी आणि माजी आमदार गणपत गायकवाड यांनी स्पष्ट शब्दात उद्धव ठाकरेंना सुनावले, विमानतळाला नाव तुमच्या बाचं नाही, आमच्या दिबांचंच. इथूनच संघर्षाचा नवा अध्याय सुरू झाला.
कोविड काळातही लाखोंच्या संख्येने मोर्चे निघाले. भूमिपुत्रांनी प्राण धोक्यात घालून आपला हक्क सिद्ध करण्यासाठी कंबर कसली आणि आज जे काही लोक आंदोलन करण्याची भाषा करत आहेत तेच लोक त्या काळी ना मोर्चात दिसले, ना आंदोलनात, ना त्यांनी भूमिपुत्रांच्या मागण्यांसाठी एक शब्द उच्चारला. म्हणूनच आमदार प्रशांत ठाकूर यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना या संदर्भातील प्रश्न विचारण्याचा अधिकार त्यांना नाही अशा शब्दात खडसावले.